शेतकरी मित्रो नमस्ते. कृषीभूषण आर डी पाटील सर शेती तंत्रज्ञान अंतर्गत आज दिनांक पाच मे रोजी मी श्रीनाथ मगदुम आपले सर्वांचे स्वागत करतो. आज आपल्याच गावी आंधळी या ठिकाणी माझे बंधुराज प्रमोद मगदुम यांच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहोत. एकंदरीत हाच जो दहा हजार एक व्हरायटीचा ऊस आहे, हा ऊस सर्वसाधारणपणे शेतकरी पहिल्यांदा शेती त्यांच्याकडे आल्यामुळे, नवीन असल्यामुळे लागण एकंदरीत दोन एकरमध्ये एकतीस टन गेले होते की जो लागणीचा ऊस तोडण्यासाठी जे मजूर होते ते मजूरसुद्धा आपल्या ग्रुपला सभासद आहेत बीडचे. तर आज बरोबर ऊसाला आपल्या सतरा जानेवारीला, प्रमोद सतरा जानेवारीला तोड संपली आपली पूर्ण.
हो,
पुन्हा सतरा जानेवारीला तोड संपल्यानंतर
सतरा जानेवारी नंतर इथं कॅनॉलचं पाणी आमच्या इकडे या एरियात येते आंधळीत. मग त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे पाणी लागल्यामुळे शेतीला दहा फे जानेवारी फेब्रुवारी हा दहा फेब्रुवारीपर्यंत आम्हाला ह्या म्हणजे रानात काहीच करता नाही आलं, कारण दलदल असल्यामुळे, चिखल असल्यामुळे रानात काही जाताच येत नव्हतं.
ट्रीटमेंट करता आली नाही दहा फेब्रुवारीपर्यंत. ओके. हं.
मग दहा फेब्रुवारीला आम्ही भूमी पॉवरची पहिली आळवणी घातली आणि त्याच्यानंतर आर डी तंत्रज्ञानाचं म्हणजे वापर करायला चालू केला आम्ही.
फवारणी वगैरे केली. बरं, ऑलराऊंडरची फवारणी केल्यानंतर वाढ एकदम पानं वगैरे एकदम जबरदस्त चालू झाले ना.
जबरदस्त म्हणजे कसं की जिथं बघल तिथं पहिली गोष्ट पानं तर तीन तीन चार चार बोट आहेतच.
आता हे जे पान आहे, हे पान असं धरा, त्या पानामध्ये चार बोटं लावा, कंप्लीट चार बोटं आपल्या आराममध्ये बसतील. अजूनही पान रुंदी रहाट होणार आहे सगळे.
की कुठेही बघा, कुठलंही पान बघा, तेवढंच मापाचं मिळणार आहे.
हां, आणि आता एक आठ ते दहा दिवसामध्ये आपण याची मोठी भरणी करणार आहोत. मग प्रमोद, साडेतीन महिन्यामध्ये कांड्या किती तयार झाली जरा दाखवा बघू खोडव्याच्या सर्व सर.
साडेतीन महिन्यात विशेष म्हणजे कांडी जी आहे ते एक इथे एवढी कांडी, असं नाही की बाबा एका ठिकाणी आहे, सगळीकडे कुठेही घ्या.
म्हणजे दहा हजार एकची. हां,
इथं बघा,
कांडी मोजून दावा मला किती झालीत बुडापासून.
एक दोन तीन चार पाच, आता ही सहावी चालू आहे, परत दुसरी एक दोन तीन चार पाच, सहावी चालू आहे.
सहावी कांड्या, सरासरी एक पाच ते सहा कांडी असं राहू दे काही सर्रास, म्हणजे सरासरी एक पाच ते सहा कांडी आज पाच मे अखेर तयार आहेत.
आता इकडे पण तसंच असेल.
म्हणजे आपला ज्या वेळेला जानेवारीच्या पंधरा ते वीसच्या आसपास आपण ऊस घालवणार आहे एक वर्षानं, त्यावेळेला बरोबर आपला एक तीस पस्तीस कांड्यापर्यंत ऊस आपला तयार करून जातोय. एकंदरीत आपलं जे आर डी तंत्रज्ञान आहे हे मला एकच विचारायचं, आता स्वतः तुम्ही इंजिनियर आहात है ना, आपलं आर डी तंत्रज्ञान जे तर मार्गदर्शन सगळे शेड्यूल असतं, हे जर शंभर टक्के जर शेतकऱ्यांना फॉलोअप केलं तर सुरूच्या लागणीला सुद्धा शेतकरी शंभर टन ऊस काढू शकेल का?
हा बरोबर आहे. म्हणजे खात्रीशीर असं काय नाही की बाबा म्हणजे नव्वद टक्के मी म्हणू शकत नाही, मी शंभर टक्के म्हणणार की जर तुम्ही सगळे तंत्रज्ञान सुरुवातीपासून शेवटपर्यंत जर वापरलं तर शंभर टनाच्या वरती क्रॉस करायचं काहीच टेन्शन नाही.
हम्म हम्म
कारण एका इंचामध्ये एक डोळा असं तीन तीन डोळ्याचं एक कांड माझं होतंय, त्याच्यात असला ऊस आणलेला आहे.
आता आपली ही लागण एवढं म्हणजे खराब खराब बियाणं असून सुद्धा हे टेक्निक वापरल्या ऊस एकदम मजबूत आला ना.
मजबूत म्हणजे एक नंबर, कारण एवढ्यात आमच्या एरियात असा ऊस कुणाचाच नाहीये.
मग आता उंची बघा बरं, हात वर करा बघू तुम्ही एक मिनटं. उंची साडेतीन महिन्यामध्ये एकंदरीत तंत्रज्ञान वापरताय त्याबद्दल समाधान आहात ना?
समाधानी म्हणजे एकच नंबर, कारण एवढ्या आमच्या एरियात तर नाही असा ऊस बघण्यासारखा असा ऊस आलेला आहे.
ओके. हाय, प्रत्येक शेतकरी बांधव ज्या वेळेला आपल्या प्लॉटला भेट द्यायला येते त्यावेळेला प्रत्येक वेळी ह्या प्लॉटची शूटिंग आपण करतच जाऊ.
कारण रानात आले की रानातून बाहेर जाऊशी वाटत नाही, ज्याला वेड आहे त्याला रानाचं एवढं चांगला आलेला आहे ऊस.
ओके. आणि तुम्हालाही मागील वर्षी तुम्ही दोन दोन महिने शेतामध्ये येत नव्हता आणि यावर्षी यावर्षी
येत नव्हतं येत नव्हतं मला काय माहितीच नव्हतं. तर मला ह्या वर्षी मी दररोज रानात येतो, दररोज रानात जात नाही, म्हणजे जातच नाही.
शेतातून बाहेरच जाऊ वाटत नाही.
तर दोन तर मग दिवसभरातून दोन ते तीन वेळा फेरी असतेच रानात माझी.
ओके ओके, ठीक आहे, धन्यवाद.